मला परवा 4-5 दिवसापूर्वी तरे साहेबांनी फोन केला, साहेब आपल्याला 5 तारखेला बसायचं आहे आणि विषय हा आहे की आपल्याला एक प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग घ्यायची आहे मनोरला, सायलेंटला कुठेतरी एक मध्यवर्ती सेंटर बघून आपण मिटिंग घेऊ आणि आपल्या समाजामध्ये जी घुसखोरी करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. तो थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व समाजातील घटक पक्ष विरहित एक आपल्याला मिटिंग घ्यायची आहे. मी त्यांना सांगितलं, साहेब समाजाचं ज्या वेळेस कुठेही कार्यक्रम असू दे, मिटिंग असू दे, संमेलन असू दे, आंदोलन असू दे, मला आनंद वाटतो. त्याचं कारण या ठिकाणी मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की आपण सर्व आदिवासी बांधव भगिनी, माझा समाज, माझी जात माझ्या पाठीशी होती म्हणून हा कब्जा घालायला मिळाला. याला सर्वांना तुमचं श्रेय आहे. आई वडिलांनी जन्म दिला, कार्यकर्त्यांनी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी डोक्यावर हात ठेवला, परंतु समाजच नसता तर आई वडिलांनी जन्म देऊन हितेंद्र ठाकूर यांनी डोक्यावर हात ठेवून पण व्यर्थ होता. फक्त एकमेव समाज आणि समाज आपल्याला असलेलं आरक्षण, घटनेने दिलेले आरक्षण आणि आरक्षणामुळेच ही मंचावर बसलेली मंडळी असेल किंवा समोर असलेली मंडळी असेल व ते आजी माजी पदाधिकारी असतील, या आपल्याला आरक्षण मिळालं म्हणून आपण आरक्षणाच्या जोरावरच पदाधिकारी होऊ शकलो. त्याबद्दल आपल्याला आपल्या समाजाचा सार्थ स्वाभिमान आणि अभिमान असला पाहिजे. या ठिकाणी आता आपली पोरं, मुलं, मुली शिक्षणाच्या प्रवाहात यायला लागली आणि हे कुठेतरी इतर लोकांच्या डोळ्यात खुपसायला लागलं आणि जेणेकरून आदिवासी खितपत पडलेला हा समाज आहे. आज आपण पुढारलेलो असलो तरी इतर समाजाची लोक आपल्याला अजूनपर्यंत तुच्छ लेखतात, तुच्छ समजतात. परंतु मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आपला आदिवासी समाज अजिबात तुच्छ आणि अस्पृश्य राहिलेला नाही. किती जरी जव्हार मोखाडा सारख्या दराखोऱ्यात आपण गेलो त्या ठिकाणी देखील आज प्रगती झालेली आहे. आपला आदिवासी समाज स्वतःच्या पायावर कष्ट करून, मेहनत करून उपजीविका करणारा हा समाज आहे. आज आपली पोरं पुढे चालली म्हणून जे लोकांच्या डोळ्यात खुपसतंय त्याच्यामुळे त्या आपल्या आरक्षणामध्ये वाटा मागायला लागलेल्या आहेत की जो आदिवासींचा वाटा आहे, त्या वाट्यात आम्हाला सहभागी करून घ्या. मग ते धनगर असतील, वंजारी असतील, त्यांना आरक्षण मिळू नये या मताचा मी नाही. त्यांना आरक्षण मिळावं, ते सरकारकडे भांडावं आणि सरकारकडून मागावून घ्यावं. आमच्या आरक्षणात मागण्याचा त्यांना अधिकार काय? की त्यांच्या बापाने आपल्याला अधिकार आरक्षण दिलेलं नाही. आपल्याला अधिक आरक्षण एक घटनेने दिलेलं आहे. त्यांनी दिलेलं असतं, त्यांच्या बापाने दिलं असतं तर मागायला हरकत नव्हती. परंतु आपल्या समाजाला, आदिवासी बहुजन समाजाला जे आरक्षण मिळालंय, एक घटनेने मिळालंय, ते टिकवण्यासाठी आज या ठिकाणी आमदार साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत की कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो आणि पुढाकार घेतला नाही तर आपल्या समाजाला त्याची कल्पना नसते. या ठिकाणी मगाशी सांगितलं, मी पेपरला वाचलं, व्हॉट्सअपला बघितलं, युट्यूबला बघितलं की 3 तारखेला देखील आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक मोर्चा निघाला आपल्या समाजाचाच. तर कुठेतरी दुफळी जर निर्माण झाली तर आपल्या समाजाला ते हानिकारक होईल. मला वाटतं थोड्याच वेळापूर्वी आपल्या अध्यक्ष तरे साहेबांना फोन आला होता की कुठेतरी एकत्र बसलं पाहिजे. मी आता तरे साहेबांना सांगितलं, तरे साहेब एक काम करू, की आजची मीटिंग संपल्यानंतर तुम्ही त्या त्या आपल्याच समाजाचे पुढारी आहेत त्यांना बोलवा, आपण काही ठराविक मंडळी पुन्हा एकत्र बसू, नाही एकत्र बसून एकत्र मोर्चाचा निर्णय घेऊ आणि पालघरमध्ये न भविष्यती असा मोर्चा या पालघर जिल्ह्यामध्ये बरेचसे मोर्चे आले, परंतु आजपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये इतिहासात निघाला नसेल असा मोर्चा आदिवासी जिल्हा झालेला आहे. आदिवासींची ताकद काय, लायकी काय ही दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि ती वेळ पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जे प्रमुख कार्यकर्ते आलेले आहेत त्या प्रमुख कार्यकर्त्याची कमीत कमी 50, 100, 200, 500, 1000 माणसं आणण्याची ऐपत आहे. तर मी सर्व माझ्या जात बंधूंना हात जोडून विनंती करतो की जी काही तारीख ठरेल ती सर्व समाज बांधवांना कळवण्यात येईल, पण ज्यांना काही इथे आलेले नसतील त्यांना कळालं नसतील, आपल्यामध्ये दुफळी अजिबात नाही आणि दोन मोर्चे होणार नाहीत, मोर्चा एकच होणार, परंतु तो सर्व कार्यकर्ते पुढारी एकत्र बसून एक तारीख ठरवली जाईल आणि त्या तारखेला पालघर कलेक्टर कार्यालयावर काढायचा मोर्चा की मंत्रालयावर काढायचा, हे जे पुढारी आपल्याला सांगतील, आजच्या सभेचे अध्यक्ष आपल्याला सर्व काही जो कार्यक्रम पुढचा ठरेल तो कळवतील. पुन्हा एकदा या ठिकाणी माझ्या जात बंधूंना विनंती करतो की आपली पिढी गेलेली आहे, आपण गेलेलो, निघून गेलेलो आहोत, परंतु आपल्या पिढीला, पुढच्या पिढीला जर वाचवायचं असेल तर तुम्हा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. ज्या पद्धतीने विदर्भ, मराठवाडा तिकडचे शेतकरी असतील, शेतमजूर असतील का तिकडचे आपले आदिवासी बांधव असतील, ज्या पद्धतीने पोटतिडकीने पुढची पिढी वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरतात, त्याच पद्धतीने आपल्याला पालघरवासियांना सरकारला दाखवून देण्यासाठी, सरकारचे डोळे उघडण्यासाठी पालघर कलेक्टरवर पालघर जिल्ह्याचा जो मोर्चा निघेल तो ऐतिहासिक मोर्चा निघाला पाहिजे अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व उपस्थितांना धन्यवाद देतो आणि माझ्या पुढील कार्यक्रमात जाण्यासाठी रजा.